आहोत. तर आज आमचा जो गणेश बाप्पा आहे तो तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत या लाईव्हच्या मार्फत. अचानकच मी लाईव्ह आलो आणि पहिल्यांदा लाईव्ह आलो आहे. तुम्हाला दाखवतो कसं डेकोरेशन केलं आहे ते, आणि याचा इन डिटेल व्हिडिओ आहे तो पण आपण लवकरच आपल्या चॅनलवर येईल. तर हे बघा, अशा प्रकारे आपण डेकोरेशन केलं आहे गणपतीचं आणि पूजा वगैरे सर्व संपन्न झालं आहे. आता जो मुख्य नैवेद्य आहे तो आपण थोड्याच वेळात दाखवणार आहोत. आणि ही आहे गणपती बाप्पांची आमची मूर्ती दोन हजार चोवीसची. तर कसं वाटलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे तुम्हाला नैवेद्यासाठी व्हिडिओ बन बघायचे असतील किंवा रेसिपीज बनवायचे असतील त्यासाठी आपल्या चॅनलवर नक्की भेट देऊन त्यावर बरेचसे आपण नैवेद्याचे प्रकार दाखवलेले आहेत, तेव्हा तेही व्हिडिओ बघा आणि तुमच्या बाप्पाला नैवेद्य नक्की दाखवा. प्रणव गावकर जॉईन झाले आपल्याला. गणपती बाप्पा मोरया. प्रणव गाव गावकर आपले मित्र जे सध्या आहेत भायखळ्यामध्ये आणि कोकणातले असून पण कोकणात आलेले नाही आहेत. त्यांनी शुभेच्छा दिल्यात आपल्याला, त्यांनाही शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या. गावाला भरपूर गरम होतोय कारण पाऊस येतोय आणि लगेच जातोय, त्यामुळे गरमी वाढली आहे. आणि हा आहे बाहेरचा परिसर. आत्ताच एक सर येऊन गेली. आणि अशा प्रकारे आपण गणपतीची सजावट केली आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.